मुंबईतून एक मोठी बातमी समोर येते. मुंबईतल्या भांडूप रेल्वे स्थानकाबाहेर झालेल्या भीषण अपघातात चार जणांचा मृत्यू झालाय तर नऊ जण जखमी झालेत. रात्री अंदाजे साडेनऊ वाजताच्या सुमारास सहाशे सहा नंबरची बेस्ट बस यू टर्न घेत असताना अचानक रस्त्यावरील प्रवाशांच्या रांगेत घुसली. या भीषण धडकेत अनेक प्रवासी बसखाली चिरडले गेलेत. बस चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून समोर येते. घटनास्थळी तातडीनं स्थानिक नागरिकांसह पोलिसांनी बचाव कार्य हाती घेतलंय. जखमींना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून त्यातील काहींची प्रकृती गंभीर आहे. संपूर्ण परिसरात या घटनेमुळे हळहळ व्यक्त होते.
आज रात्र भांडूप वेस्ट रेल्वे स्टेशनच्या जवळ नऊ पस्तीसच्या सुमारास बी एस टी बस या ठिकाणी त्याचा अपघात झाला आहे, ज्याच्यामध्ये जवळपास तेरा जे पादचारी होते ते इंज्युअर्ड झाले. त्या तेरा पादचाऱ्यांना आम्ही हॉस्पिटलला रवाना केलं. त्यातील चार जे लोक आहेत ते या घटनेमध्ये दगावले आहेत, ज्याच्यामध्ये तीन महिला आणि एक पुरुष आहे. आणि जे इंज्युअर्ड आहेत, इंज्युअर्डमध्ये नऊपैकी आठ पुरुष आणि एक महिला आहे. मुलुंड आणि राजावाडी हॉस्पिटल या ठिकाणी इंज्युअर्ड आणि मयत त्या ठिकाणी आहेत. या घटनेतला जो ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर पोलिसांच्या ताब्यात आहे. सध्या याबाबत आमचे पोलीस अधिकारी अंमलदार जे मयत आणि जे त्यामध्ये इंज्युअर्ड आहेत त्यांची जी पुढची मेडिकल प्रोसिजर आणि इंज्युअर्ड लोकांचे जबाब नोंदवण्याकामी हॉस्पिटल या ठिकाणी उपस्थित आहे.
सर हिंदी. बस बसचा बसचा वाहन चालक वाहन चालक जो आहे तो सध्या कुठे आहे, त्याची काय सद्यस्थिती आहे आणि नेमकं कारण काय अपघाताचं?
अपघाताचं कारण काय? अपघाताचं कारण काय की ताब्यात घेतलं सांगितलं.
बसचा जो वाहन चालक आहे तो पोलिसांच्या ताब्यात आहे आणि अपघाताचं जे कारण आहे त्याच्यामध्ये आम्ही C C T V footage आणि बसचा जो मेकॅनिकल त्या ठिकाणी टेक्निकल पूर्ण त्याची चेकिंग होईल त्यानंतरच सांगता येईल.
सर, हिंदी में. ड्रायव्हरच्या बाबतीत काय संशयास्पद प्रकार आढळला का तुम्हाला? ड्रायव्हरच्या बाबतीत?
अद्याप अद्याप तसा काही संशयास्पद प्रकार नाही. ड्रायव्हर आमच्या ताब्यात आहे.
सर, हिंदी में.